काल आपण आपल्या चॅनलच्या माध्यमा माध्यमातून Lokshahi katta या चॅनलच्या माध्यमातून किल्ले धारूरचे नगराध्यक्ष माननीय बालाभाऊ जाधव यांना किल्ले धारूर बसस्टॉपजवळ मेन रोडवरती मोठमोठे खड्डे पडून अपघात होत असल्याबद्दल सांगितले होते. बालाभाऊ यांनी याची दखल घेत काल प्रत्यक्ष येऊन पाहणी केली व संबंधित ठिकाणी गुत्तेदारास सांगून आज प्रत्यक्ष कामास सुरुवात केली. या त्यांच्या तत्परतेबद्दल नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. बालाभाऊंनी पदभार स्वीकारून दोनच दिवस झाले तर कामाचा धडाका सुरू केलेला आहे. नागरिकांच्या समस्या व त्या त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पाहणी करून लोकांची गैरसोय होत आहे त्या ठिकाणी प्रत्यक्षात जाऊन पाहणी करून त्या कामाचं सोल्युशन करणे याबद्दल नागरिकातून धन्यवाद बोलण्यात येत आहे.